सर्व नगरसेवक आहे. या ठिकाणी आज काहीतरी मला मागून सांगितलं की आज महाराष्ट्रामध्ये 1,34,000 युवक युवती बेरोजगार झाले आहेत. त्यांना आश्वासन कायमस्वरूपी देण्यात आलं होतं. काय नाही, हे निवडणुकीपुरतं दिलं तर, पण तुम्ही त्यांची नागपूरमध्ये चांगली जिरावली. आणि तुम्ही काय काळजी करू नका, रोहितदादा आपल्याला यांच्या पाठीशी उभं राहायचं. आणि रोहितदादा जर ठरवलं ना, तुम्ही काळजी करू नका, सरकारला नमवल्याशिवाय राहणार नाही. युवकांसाठी नेहमी झटणारा हा आपला युवा नेता आहे. त्यामुळे निश्चित रोहितदादा असो किंवा आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. मग आम्हाला जेलमध्ये न्यायचे असं ते नेऊ द्या त्यांना, आम्हाला शेवट शेवट तुमच्या सारख्यांच्या पाठीशी उभं राहणं हे आमचं काम आहे. त्यामुळे निश्चित पगार पण नाही झालेले ना, ते निवडणुकीच्या आधी भरले होते का विधानसभेच्या ना?
बजेट सेशनच्या वेळेस करू.
काय करावं लागेल लाडक्या भावांसाठी?
बजेट सेशनला त्यांची वाट लावू आपण बजेट सेशनला. अरे नाही नाही, आम्ही करतो ते, नको काय.
हे तुम्ही काय काळजी करू नका, काय करायचे ते करू आपण. तुम्हाला काय मदत लागेल ना त्याच्यासाठी आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं. ते लढायला सांगा, तुम्ही नडायला सांगा, सगळं करायला सांगा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. शेवट लाडक्या भावांच्या आम्ही पाठीशी आहे. आमच्या लाडक्या बहिणींचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी कमी होऊन देणार नाही, हे सुद्धा तुम्हाला सांगतो. नाही तर आता निवडणूक झाल्यानंतर का कमी करायचं काम चाललं होतं. आम्ही त्यांना सांगितलं आमच्या एकाही बहिणीची पेन्शन कमी नाही झाली पाहिजे आणि त्यांचे बंद नाही झाली पाहिजे, ही सुद्धा.